मित्रांनो, महाराष्ट्रातील लाखो महिलांसाठी सुरू करण्यात आलेली लाडकी बहीण योजना आता एका मोठ्या वादाच्या भोवऱ्यात अडकली आहे. सरकारच्या म्हणण्यानुसार योजनेत मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झालाय. काही अपात्र महिलांनी चुकीची माहिती देऊन लाभ घेतला असल्याचा दावा सरकार करतंय. त्यामुळे सरकारकडून लाभार्थ्यांची पुन्हा पडताळणी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पण याच निर्णयामुळे अंगणवाडी सेविका संतापल्या आहेत. का संतापल्या आहेत ते पण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण आता प्रश्न असा आहे की पडताळणीमध्ये नक्की काय पाहिले जाणार आहे ते आता आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. ज्या महिलांच्या घरात चारचाकी वाहन असेल त्या योजनेसाठी अपात्र ठरणार. अंगणवाडी सेविकांना घरोघरी जाऊन पडताळणी करण्याची जबाबदारी देण्यात आली आहे आणि सरकारकडून अपात्र लाभार्थ्यांना अर्ज मागे घेण्याचे आवाहन केले जात आहे. मात्र यावरच अंगणवाडी सेविकांनी तीव्र आक्षेप घेतला आहे. त्यांच्या मते ही पडताळणी प्रक्रिया मोठ्या प्रमाणावर आहे आणि हे काम त्यांच्या मूळ जबाबदाऱ्या नसून वेगळ्या स्वरूपाचे आहे. त्यामुळे त्यांनी सरकारकडे काही ठोस मागण्या मांडल्या आहेत. कोणत्या मागण्या मांडल्या आहेत ते आता आपण जाणून घेऊया. अंगणवाडी सेविकांच्या प्रमुख मागण्या कोणत्या आहेत ते आता आपण जाणून घेऊया. प्रत्येक सर्वेक्षण फॉर्मसाठी पन्नास रुपये मानधन द्या. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा आणि वेतन भत्ते वेळेवर द्या. अतिरिक्त कामाचा वेगळा मोबदला मिळावा. अंगणवाडीच्या वेळा समान ठेवाव्यात. अमरावतीमध्ये हजारो सेविकांनी मोर्चा काढला आहे आणि सरकारला थेट इशारा दिला आहे. तीन मार्चपर्यंत जर मागण्या मान्य केल्या नाहीत तर विधानसभेवर मोर्चा काढला जाईल. सेविकांनी या योजनेच्या सर्वेक्षणावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. आता सरकारसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. जर अंगणवाडी सेविकांनी काम करण्यास नकार दिला तर लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणीच ठप्प होईल. ही योजना निवडणुकीत गेम चेंजर ठरू शकते, पण सेविकांचा विरोध सरकारला मोठ्या अडचणीत आणू शकतो. तुमच्या मते सरकारने काय करायला हवे? अंगणवाडी सेविकांच्या मागण्या योग्य आहेत का? सरकारला योजनेच्या पारदर्शकतेसाठी नेमके कोणते पाऊल उचलायला हवेत? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन अपडेटसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.